नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारच्या प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पात्र शाळांची नोंदणी ही पूर्ण झालेली आहे. बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी आज म्हणजे काल 14 जानेवारी 2025 पासून सुरुवात झालेला आहे. या RTE अंतर्गत मोफत प्रवेशाला सुरुवात झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता RTE अंतर्गत मोफत प्रवेशाला कशा पद्धतीने सुरुवात झालेला आहे व पालकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जर तुम्ही अर्ज करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या मुलासाठी तुम्ही अर्ज करताय ना व RTE अंतर्गत मोफत प्रवेशाला कशा पद्धतीने सुरुवात झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही अपडेट पाहू शकता. अपडेट काय आहे बघा. तुमच्या मुलासाठी अर्ज करताय ना, RTE अंतर्गत मोफत प्रवेशाला सुरुवात, पालकांसाठी महत्त्वाच्या सूचना. बघा काय आहे अपडेट. एकूणच RTOचे प्रवेश सुरू आहे, आजच करा अर्ज. बघा अपडेट, यंदाच्या या शैक्षणिक वर्षात RTO म्हणजे शिक्षण हक्क कायद्यानुसार RTE अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. सन 2025-26 या आर्थिक शैक्षणिक वर्षाच्या RTE शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही आज म्हणजे काल 14 जानेवारीपासून सुरू करण्यात आली आहे. सन 2025-26 या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियमनुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा या शाळांमध्ये एकूणच RTO 25% या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अपडेट कशा पद्धतीने आहे. 25% प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. त्यासाठी आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या पालकांना त्यांच्या मुलांसाठी RTEच्या माध्यमातून शाळेत प्रवेश मिळणार आहे. बघा, राज्य सरकारच्या या प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पात्र शाळांची नोंदणी ही पूर्ण झालेली आहे. बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी आज म्हणजे काल 14 जानेवारी 2025 पासून सुरुवात झाली असून 27 जानेवारी 2025 या कालावधीपर्यंत सुविधा अर्ज करण्याची सुविधा ही ऑनलाईनपणे उपलब्ध करून देण्यात आली आहे.
बघा, या ठिकाणी हे जे लिंक आहे ते तुम्ही पाहू शकता, https://student.maharashtra.government.in या लिंकवरती पालकांना ऑनलाईन प्रवेशासाठी अर्ज करता येणार आहे. बघा, अर्ज भरताना पालकांकरिता सूचना. 2025-26 RTE प्रवेश प्रक्रिया 2025-26 या वर्षाकरिता पालकांनी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. पालकांनी या ठिकाणी पुढील सूचना पाळूनच अर्ज भरून पूर्ण करावा. बघा, कशा पद्धतीने पालकांनी अर्ज भरावा. पालकांनी अर्ज भरताना आपल्या राहत्या निवासाचा पूर्ण पत्ता आणि गुगल लोकेशन पुन्हा पुन्हा तपासून पाहावे. पूर्ण अर्ज बरोबर असल्याची खात्री झाल्याशिवाय अर्ज तुम्ही सबमिट करू नये. त्यानंतर आपल्या बालकाचा जो अर्ज आहे तो अर्ज भरत असताना जन्म दाखल्यावरीलच जन्मदिनांक लिहावा. एकदा भरलेली जन्मतारीख पुन्हा, बघा लक्षात ठेवा, पुन्हा बदलता येणार नाही. त्यामुळे बालकांचा अर्ज भरत असताना जो जन्म दाखला आहे त्या जन्म दाखल्यावरीलच जन्मदिनांक लिहायचा आहे आणि एकदा भरलेली जी जन्मतारीख आहे ती पुन्हा आपल्याला कोणत्याही परिस्थितीत बदलता येणार नाही. त्यानंतर आहे 1 किलोमीटर. 1 ते 3 किलोमीटर अंतरावर शाळा निवडत असताना कमाल 10च शाळा निवडाव्यात. बघा, ही देखील अतिशय महत्त्वाची सूचना आहे पालकांसाठी. एकूणच 1 ते 3 किलोमीटर जर अंतरावर तुम्ही शाळा निवडणार असाल तर तुम्हाला कमीत कमी 10च शाळा या ठिकाणी निवडाव्या लागणार आहेत. अर्ज भरत असताना आवश्यक कागदपत्र पालकांनी तयार ठेवावेत. लॉटरी लागली आणि कागदपत्र नसतील तर प्रवेश रद्द या ठिकाणी होऊ शकतो, याची देखील सर्व पालकांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. त्यानंतर अर्ज भरून झाल्यावर जर तो चुकला आहे असे समजले तर पहिला जो अर्ज आहे तो सबमिट करण्यापूर्वी डिलीट करावा आणि नवीन अर्ज भरावा. बघा, किती महत्त्वाच्या सूक्ष्म पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला सूचना दिलेला आहे, जेणेकरून पालकांना एका पालकाने आपल्या बालकांसाठी डुप्लिकेट अर्ज भरू नये. एकाच बालकाचे 2 अर्ज आढळून आल्यास त्या बालकाचे दोनही अर्ज बाद होतील व ते अर्ज लॉटरी प्रक्रियेमध्ये समाविष्ट केले जाणार नाहीत. त्यानंतर अर्ज भरल्यावर पालकांनी जो अर्ज क्रमांक असतो तो अर्ज क्रमांक, अर्जात लिहिलेला मोबाईल नंबर आणि अर्जाची प्रत ही स्वतःजवळ लॉटरी प्रक्रिया होईपर्यंत जपून ठेवावी. त्यानंतर अर्ज भरत असताना अर्जातील जी माहिती आहे ती खोटी अथवा चुकीची आढळल्यास मिळालेला प्रवेश या ठिकाणी रद्द होईल आणि अर्ज करताना पासवर्ड विसरल्यास तो रिकव्हर पासवर्ड यावर क्लिक करून रिसेंड करावा. त्यानंतर पुढची महत्त्वाची सूचना आहे बघा पालकांसाठी, RTE 25% प्रवेश 2025-26 या वर्षाकरिता पालकांनी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत ही 27/1/2025 पर्यंत राहील.
जे दिव्यांग बालक आहेत, दिव्यांग बालकांना अर्ज करण्यासाठी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र 40% आणि त्यापुढील ग्राह्य या ठिकाणी धरण्यात येईल. बघा, सन 2025-26 या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून गॅस बुक रद्द करण्यात येत आहे. त्यानंतर सन 2025-26 या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून बँकेचे पासबुक दिल्यास फक्त राष्ट्रीयकृत या ठिकाणी बँकेचेच पासबुक ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर अर्ज भरताना लोकेशन चुकू नये म्हणून गुगल मॅपवर पत्ता टाकून ते लॅटिट्यूड लॉंगिट्यूड या प्रवेश अर्जावर टाकल्यास लोकेशन चुकणार नाही. बघा, तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड या ठिकाणी प्रवेश अर्जावर टाकून तुम्हाला लोकेशन या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे. एकूणच अशा पद्धतीने जे बालक आहेत त्या बालकांच्या पालकांसाठी ह्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत, अर्ज भरताना ज्या काही पालकांकरिता 2025-26 या शैक्षणिक वर्षातील ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या महत्त्वाच्या सूचनांचं पालक या ठिकाणी काटेकोरपणे त्या नियमांचं या ठिकाणी पाळलं पाहिजे ते नियम. व एकूणच अशा पद्धतीने ही जी आत्ता पाहिलेली अपडेट आहे म्हणजे एकूणच RTE अंतर्गत मोफत प्रवेशाला सुरुवात झालेला आहे. पालकांनी लवकरात लवकर ह्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत ते सूचना व्यवस्थित या ठिकाणी वाचून घेऊन आपल्या बाल्याचं, आपल्या बालकांचं या ठिकाणी अर्ज करावा. व एकूणच अशा पद्धतीने जी शेवटची तारीख आहे तेही तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेच असेल. व कालपासूनच म्हणजे 14 जानेवारी 2025 पासून या ठिकाणी सुरुवात झालेला आहे अर्ज प्रक्रिया. लवकरात लवकर अर्ज करावं आणि हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त जे कोणी RTE अंतर्गत या ठिकाणी मोफत प्रवेश घेणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आपण पाहत राहणार आहोत. एकूणच अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.